हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, आज मी आंब्यापासून परत नवीन एक रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी आणि अशाच रोज नवीन रेसिपी मी आणत जाईन आणि खूप छान लागतं आणि झटपट होणार आहे. कुणालाही जमेल असं, ज्यांना जमत नसेल त्यांनाही फर्स्ट टाईममध्ये लगेच जमून जाईल. बघा, मी एक आंबा घेतला आहे छान असं स्वच्छ धुवून आणि बघा आता हे आपल्याला असं वरून काढून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. साल त्याची नाही काढलं तरी चालतं किंवा काढलं तरीही चालतं. आता हे आपल्याला असं सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. बघा, आता मी तुम्हाला पूर्णपणे सगळं काढून दाखवते. बघा, असं हे सगळं आता काढून घेतले मी. आणि असा साचा असतो किंवा छोटीशी खिसणी असते किंवा आपल्या गावाकडे असतात त्या पद्धतीची खिसणी असते. बघा, असं हे खिसून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. वरची साल काढल्यामुळं काय होतं, आंबा हातातनं निसटत असतो, त्यामुळे व्यवस्थित बघून हे करायचं. मग हे असं सगळं आपल्याला पूर्ण आंब्याचं काढून घ्यायचं आहे. बघा, आता मी काढून घेतले छान असं आणि लांब लांब छान निघतात अशा खिसणीनं. बघा, आता मी एक वाटीला थोडंसं कमी साखर घेतले आणि 3 वेलदोडे आणि लवंग घेतलेत. आता इकडं आपण कढई गरम करायला ठेवलेला आहे. 1 चमचा तूप घालायचं आहे त्यामध्ये, आपल्याला हवं त्या प्रमाणात 1 किंवा 2 चमचे. आता ह्याला थोडंसं मेल्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि ह्यामध्ये आता आपण खिसून घेतलेला आंबा घालायचा आहे. तूप थोडासा मेल्ट झाला की हे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही. बघा, आता हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तूप, जेणेकरून सगळं त्या आंब्याच्या खीसला लागलं गेलं पाहिजे असं. आता बघा, हे साखर, वेलदोडा आणि लवंग ह्यात घालून आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कंटिन्यू हलवायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्यावेळी गॅसचं फ्लेम लो ठेवायचा, म्हणजे ते आंब्याचं किस काय होईल, करपणार नाही आणि चिटकून बसणार नाही आपल्या कढईला किंवा भांड्याला मीडियम फ्लेममुळं. एकदा सगळं मिक्स झालं की मग थोडंसं तुम्ही फ्लेम हाय केला तरी चालतं, पण जास्त हाय करू नका. मीडियम फ्लेमवरच हे सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, असं अधूनमधून कंटिन्यू फिरवत राहायचं, छान एकजीव करून घ्यायचं ते. आणि जास्तही शिजवायचं नाही, जेणेकरून ते पुढं असं जास्त घट्ट होईल आणि आपल्याला खाता येणार नाही. आणि ह्याला साखरेचा मुरांबा म्हणतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं चपातीसोबत खाण्यासाठी, जेवणाच्या वेळी खाण्यासाठी. बघा कसला भारी झाला आहे, कलर पण छान आला आहे त्याला. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, कसला भारी दिसायला लागला आहे बघा. आणि हे वर्षभर आपण टिकून एका भरणीमध्ये, काचेच्या भरणीमध्ये गार करून ठेवून, भरून ठेवून खाल्लं तरी चालतं, वर्षभर टिकतो हा. आमच्या इकडं खूप केलं जातं. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल.